भगवंताले एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेडच्या अंतर्गत आज 42 हवन पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे दाता, जगाचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आई वाराणसी बाबाच्या खांद्याला खांदा लावून सदैव साथ देणारी आईले माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष दोंदरकर काकाजी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. घनश्याम काकाजी शेरकी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आमचे कार्यकर्ते बारसू काकाजी लेंडे आपटून आले, हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. बनकर काकाजी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. भुयारवरून रटके साहेब हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. हिवरा हिवरीहून सुधाकर काकाजी ठाकरे हे सुद्धा आले, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आमच्या गावचे कार्यकर्ते सचिनजी पांगुळ हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. गजाननजी पांगुळ हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आकापूरवरून विजूभाऊ बोरकर हे सुद्धा आले, त्यांना माझा नमस्कार. नौकरकर कार्यकर्ते साहेब हिरापूर हे सुद्धा आले, यांना माझा नमस्कार. आमचे जावई विशालजी चौधरी भिवापूर हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. पवनजी भुसारी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आमचे तुळंकर भाऊ उमरेडवरून आले, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. या मार्गात येण्याचे कारण आम्ही असे दुःखातच होतो, आम्ही नेतातून गेलो होतो. आम्हाला असं इतके दिवसातही आम्हाला असा एकही गुरु असा भेटला नाही का तुम्हाला सुख समाधान कुठं मिळत, कुठं नाही मिळत. कोणती अमावस्या पौर्णिमा आली का आम्हाला घरी राहायचं कामच नव्हतं. सणवार आमचा तिकडंच व्हायचा. आम्ही असे करता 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 खूप इकडून तिकडून आला, घरवाली तब्येत बिघडायची. त्यानंतर आम्हाला आमच्या गटारामध्ये दोन पक्कीचे सेवक होते, त्यांनी सांगितलं का तुम्हाला आता काही पर्याय नाही, या मार्गात आलो, त्या तारखेपासून आम्हाला सगळं काही सुख समाधान मिळालं. आपल्या इच्छा होती ती इच्छा आपली पूर्ण झाली. आपण त्याग सुरू केला. त्यागामध्ये कारण असं घडलं का, 18 दिवस झाल्यानंतर आमचे सासरे मरण पावले. पावल्याच्या नंतर 2-4 दिवसानंतर, 2 दिवस गेल्यावर घरवालीच्या लक्षात आलं नाही आणि तिनं ते ढासलं वरलं होतं, त्या ढासलं गरम करून ते खाण्यात आलं. आणि दुसरं दुःख, दुसऱ्या दिवशीच ते दुःख आलं, समजलं नाही. मी म्हटलं, का झालं बा असं? आंघोळीले निघालो तर तेवढ्या पायते मी आंघोळ करत तर म्हणजे दव नव्हता लागत. त्या दिवशी खूप दव लागे. एवढा दव काऊन लागून राहिला बा म्हणलं. खूप दव लागत होता. दातावर दात बसला, आंघोळ करता करता तो दात हालाले लागला. म्हणलं, आपली भयंकर खूप चूक कोठं झाली बा. मी मग तिले विचारलं तर हिच्याच लक्षात आलं, तर हिने सांगितलं का मी असं असं केलं बा. मी म्हणलं, केलंच तर बरं झालं. नंतर काकाजीले मी फोन मारला आणि सांगितलं का की त्याग तुटला, तुम्हाला पुन्हा त्याग सुरू करायला लागते. त्यानंतर आम्ही मग पुन्हा डबल त्याग सुरू केला आणि त्यागामध्ये मला कोणती अशी अडचण गेली नाही. काही ताप आला, जर आला, शिरकुंडा, कोठून उसनवाडी नाही, काही नाही. बहीण भावासारखा आम्ही त्याग केला. ब्रह्मचारी व्रत आम्ही अजूनही तोडलं नाही आणि सुख समाधानानंच आमचा त्याग पार पडला. आता धंदा असल्यानं थोडंसं बोलणं चालण्यामध्ये कमी जास्त होत नाहीच आहे. त्याच्यात आम्ही भगवान बाबा हनुमानजी, महानत्यागी बाबा जुमदेवजी, आई वाराणसी यांना मी चूकभूल झाली असेल त्या गोष्टी मी माफी मागतो आणि आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.